नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे दिवाळी पाडव्याचा. म्हणजेच आज दिवाळी पाडवा म्हटल्यानंतर आज नवीन वर्ष, तर आज नवीन वर्षाचं आपण तर दिवाळीचं गोडधोड तर भरपूर असं करतो, पण आज पाडवा म्हटल्यानंतर आज नवीन पदार्थ म्हणजेच गोडधोड केला जातो. जसे की आमच्याकडे पुरणपोळीच असते, तर तुमच्याकडे काय असतं नैवेद्यासाठी हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आमच्याकडे पुरणपोळीचाच नैवेद्य असतो आज. तर बघा इथे पुरण वगैरे शिजलं आहे आणि त्यानंतर डाळ वगैरे काढली आणि इथे आमटी बनवली म्हणजे कढी. आणि त्यानंतर प नैवेद्यासाठी इथे बघा पापड आणि भजे थोडेसे तळून घेतले आणि हे सगळं पुरणपोळीचा सगळा स्वयंपाक झाला, फक्त पुरणपोळी बाकी होत्या. तर अगोदर नैवेद्य वगैरे करून घेतला, कारण देवांची आरती करण्यासाठी अगोदर नैवेद्य लागतो. तर नैवेद्यासाठी नैवेद्य वगैरे करून घेतला आणि त्यानंतर पुरणपोळी करूया म्हटलं. आणि आज पाडवा असल्यामुळं कसं पहिल्यांदाच आमचे सासरेबुवा आमच्यामध्ये नाही आहे, तर त्यामुळे सुद्धा इथे पाडव्याचं म्हणजेच आज नवीन वर्षाची पूजा मांडली आहे इथे देवतांच्या समोर. आणि लक्ष्मीपूजनाची जे आदल्या दिवशी पूजा करतो, तर आज आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य दाखवल्यानंतरच आम्ही लक्ष्मीपूजनाची ही पूजा मांडणी काढतो, तर त्याशिवाय आम्ही काढत नाही. तर अशा पद्धतीने आरती वगैरे झाली आणि नमस्कार केला, प्रसाद वगैरे घेतला आणि गरम गरम पुरणपोळी ताई बनवत होते आणि मी सगळ्यांना इथे पार्सल करत होते बाहेर. गरम गरम पुरणपोळी सर्वांनी खाल्ली, आम्ही सुद्धा खाल्ली. आणि थोडंसं म्हणतात ना की थोडंसं तर आराम पाहिजे, तर असं तर आम्हाला दोन वाजलेच होते, पण एक दोन तास आराम केला. त्यानंतर थोडंसं काही सामान वगैरे आणायचं होतं तर बाहेर जाऊन आलो. बाहेरून येईपर्यंत तर इथं दिवाबत्तीचा वेळ झाला होता. तर ताईने खूप छान असं साडी नेसली आणि खूप सुंदर दिसत होती आज, खरंच तिचा लुक खूप सुंदर दिसत होता. तर त्यानंतर मग ताईने इथे दिवा वगैरे सगळं देवतांना वगैरे लावली आणि बाहेरसुद्धा खूप दिव्याने सजावट केली. आणि त्यानंतर बघा आज पाडव्याचं नवऱ्याला ओवाळायचं असतं, म्हणजेच औक्षण करायचं असतं. जीजूंना तर सुट्टी होती पण यांना सुट्टी नव्हती, तर हे कामावरून आल्यानंतरच आपण औक्षण करूया म्हटलं. तर बघा संध्याकाळच्या वेळी आम्ही दोघींनी इथे दिवाबत्ती केली आणि दिवाबत्ती केल्यानंतर ताईने जीजूंना ओवाळलं आणि मी यांना ओवाळले. तर आमच्या दोघीलासुद्धा दोघींच्या आवनकडून इथे गिफ्टसुद्धा भेटलेलं आहे, खूप छान. आणि त्यानंतर लक्ष्मीपूजना दिवशी आम्हाला फटाके काही उडवायला मिळालं नाही, कारण खूप पाऊस होता. तुम्ही जर लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ पाहिला नसाल तर खाली त्रिकोणावरती टच करा आणि लक्ष्मीपूजनाचा व्हिडिओ नक्की पहा. तर लक्ष्मीपूजना दिवशी खूप पाऊस असल्यामुळे आम्हाला फटाके काही उडवायला मिळालं नाही आणि मुलं पण खाली आली नाहीत, कारण मुलांनासुद्धा एन्जॉय करायला मिळालं नव्हतं. तर म्हटलं चला आज पाडवा आहे आणि औक्षण वगैरे झालेलं आहे दोघांचंसुद्धा, तर चला म्हटलं थोडंसं मुलांना पण खेळवून आणूया आणि आपण सुद्धा थोडंसं फटाके उडवूया. मुलांना घेऊन इथे बघा फुलझड लावलं, भुईचक्र लावलं आणि थोडेसे फटाके उडवलं, पाऊस लावलं. तर अशा पद्धतीने थोडंसं एन्जॉय केला. आणि त्यानंतर बघा इथे कार्तिक महिन्यामध्ये माझ्या आईकडे हे शेणाने गाई, म्हशी आणि गवळणी काढून असे पाचशे पाडवं काढतात. तर पाडव्याचा शेवटचा दिवस असतो आणि हे बघा दूध उतू घालायचं असतं शेणाच्या गौरीवरती. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Bye bye, thank you.